महाराष्ट्राचा पर्यटन जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेल्या sindhudurg जिल्ह्याच्या वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधबा एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. याच नापणे धबधब्यावर महाराष्ट्र राज्यातला पहिला काचेचा पूल उभारण्यात आल्याने या स्थळाच्या सौंदर्यात व लोकप्रियतेत आणखीन भर पडली आहे. काचेच्या पुलावर प्रवेश करण्यासाठी रेलिंग्स असलेल्या आकर्षक पायऱ्या आहेत. या पायऱ्या उतरल्यावर बाजूलाच कृत्रिम फुलपाखराचा एक सेल्फी पॉइंट दिसून येतो. येथून आपला काचेच्या पुलावर प्रवेश होतो. काचेच्या पुलास आकर्षक रंगीबेरंगी कमाने असून तेवढ्याच आकर्षक रेलिंग्स आहेत. हा पूल धबधब्यावर उभारण्यात आल्याने काचेच्या पुलावरून चालताना खाली दिसणारे दृश्य साहसपूर्ण असते. या पुलावरून नापणे धबधब्याचे तीनशे साठ डिग्रीमध्ये दर्शन होते व हे दृश्य अद्भुत असते. दोन्ही बाजूंना व खाली खळाळून वाहणारा धबधबा व परिसरातील दाट वनराई व वर आकाश हे दृश्य अवर्णनीय असते. पुलाच्या मध्यभागी वर्तुळाकृती जागा असून तेथे उभे राहून आपण निसर्गाचा आनंद घेऊ शकतो अथवा छायाचित्र काढू शकतो. नापणे धबधबा हा बारामाही वाहणारा धबधबा असून धबधब्याचे खळाळते पाणी, परिसरातील वनराई व पशुपक्ष्यांच्या किलबिलाटामुळे अनेक पर्यटक या धबधब्यास भेट देत असतात. सदर पुलावर एकाच वेळी पंचवीस व्यक्तींना प्रवेश आहे असा फलक अगदी सुरुवातीला लावलेला दिसून येतो. धबधब्याच्या वरील बाजूस एक मंदिर असून हे मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. sindhudurg जिल्ह्याच्या वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधबा व त्यावरील काचेचा पूल हे खऱ्या अर्थी वैभववाडी तालुक्याचे वैभव आहे.